चाहे राहुल जी है, सोनिया जी है, खड़गे साहब है, वेणुगोपाल जी वेणुगोपाल जी और ये जो बड़े नेता है, जो डिसीजन मेकर है, उनके साथ उद्धव ठाकरे जी का हमारा डायलॉग बहुत ही अच्छी तरह से चल रहा है। तो हम कितने लड़ेंगे, आप कितने लड़ेंगे, ये बात दिल्ली में होगी। यहाँ कोई गांव के गली के जो लोग हैं वो अगर बोलेंगे राष्ट्रीय स्तर की बात तो कौन सुनेगा। हमने कहा है कि हम हमेशा maharashtra में तेईस सीटें लड़ते आए हैं, तेईस जगह पर लोकसभा में, एक दादरा नगर हवेली, वो हम हमारी सीटें कायम रहे, इतना ही कहा ना। और जब हम पहली बार बैठे थे या दूसरी बार बैठे तो हमने ये तय किया था कि जीते हुए जो सीटें हैं, जो सीट हम जीत एनसीपी हो चाहे हम है, उसके ऊपर बाद में बात करेंगे, उसके ऊपर बाद में बात करेंगे। तो उसमें कांग्रेस आती ही नहीं ना, कांग्रेस ने सीट ही जीती नहीं है maharashtra में, तो कांग्रेस से शुरुआत करनी है जीरो से maharashtra में। तो फिर भी कांग्रेस एक हमारे लिए महाविकास आघाड़ी में एक बहुत महत्वपूर्ण हमारा साथी है और हम कांग्रेस, एनसीपी और शिवसेना सब मिलकर काम करेंगे और हमें कोई तकलीफ नहीं है ना, ना हमको तकलीफ है, ना कांग्रेस के जो दिल्ली के हाई कमांड है उनको तकलीफ है। तो बाकी क्या, यहाँ वहां कोई बोलता है तो कोई ध्यान देने की जरूरत नहीं।
सर, त्या संदर्भातच
पण त्या तीस से कम सीटें अगर मिलती हैं तो क्या?
हो गया, अभी बात बात किया, तुम्ही सांगा
त्या
त्या संदर्भातच तेवीस जागा लढवणार आपण ठामपणे आधीपासून सांगत आहात. संजय राऊत पण त्यांचं असं म्हणणं आहे की कोण ना कोणी कॉम्प्रोमाइज करावं लागतं.
कोण आहेत ते, कोण आहेत ते, कोण आहेत ते, मला आधी उत्तर द्या तुम्ही. ते जे बोलताय ते कोण आहेत, त्यांना अधिकार आहे, त्यांच्याकडे काय पॉवर ऑफ अटर्नी आहे? नाना पटोले असल्या राज्याचे, आम्ही मुळात राज्यातच बोलत नाही आहोत ना. आमची जी चर्चा सुरू आहे काँग्रेस बरोबर, बघा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मुंबईत असतात शरद पवार साहेब, शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे मुंबईत असतात, आमच्या दोघात संवाद आहे. आता काँग्रेसचा हायकमांड दिल्लीत आहे, आम्ही दिल्लीत बोलू. मला माझ्या माहितीप्रमाणे आज नाना पटोले आज दिल्लीत गेलेले, काल आमची अनेक नेत्यांशी चर्चा झाली, दिल्लीतल्या महाराष्ट्रातल्या जे प्रमुख नेते आहेत त्यांच्याशी आमची चर्चा झाली.
आणि आमची भूमिका स्पष्ट आहे. आणि ही काय आजच बोलतो असं नाही ना, की आज बोलतोय का की आम्ही तेवीस जागांवर लढलो होतो, आम्ही अठरा जागा जिंकल्या होत्या. संभाजीनगरची जागा फार थोड्या फरकाने आम्ही हरलो, म्हणजे एकोणीस, बरोबर. शिरूरची जागा आम्ही लढलो, तिथे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार आहेत. जिंकलेल्या जागांवर बोलायचं नाही, चर्चा करायची नाही, हे हे धोरण ठरलं. जिंकलेल्या, आता काँग्रेसने जागा जिंकलेल्या नव्हत्या महाराष्ट्रात, पण जिथे काँग्रेसची ताकद आहे, जिथे काँग्रेस जिंकू शकते, जिथे काँग्रेसची आम्हाला मदत होऊ शकते, तिथे काँग्रेस राहणारच. आणि याच्यावरती दिल्लीचं हायकमांड काँग्रेस आणि आमचं एकमत झालेलं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जर कोणी काय इतर मुंबईतलं कोणी बोलत असेल तर काय त्याकडे आम्ही फार गांभीर्यानं पाहण्याची गरज नाही. उद्धव ठाकरे आणि माननीय शरद पवार साहेब यांच्यामध्ये उत्तम संवाद आहे. शरद पवार, माननीय उद्धव ठाकरे आणि दिल्लीत खरगे साहेब, राहुलजी आणि वेणुगोपालजी यांच्यामध्ये अत्यंत चांगला संवाद आहे. बघू ना आम्ही आम्ही पाहू की काय करायचं ते.